एका छोट्याशा गावात आरव नावाचा तरुण राहत होता. तो खूप बोलका होता. प्रत्येक वादात उडी घ्यायचा, प्रत्येक गोष्टीवर मत मांडायचा. त्याला वाटायचं, जो जास्त बोलतो तोच शहाणा.
एके दिवशी तो डोंगरावर असलेल्या एका प्राचीन विहारात गेला. तिथे त्याने बुद्धाची शांत मूर्ती पाहिली. डोळे मिटलेले, ओठावर शांतता आणि बोट ओठावर ठेवलेलं, जणू काही सांगत होती,
मौन धरा.
आरवाला उत्सुकता वाटली. तो तिथे बसला. वेळ गेला, पण कुणी काही बोललं नाही. पहिल्यांदाच आरव शांत बसला. हळूहळू त्याला जाणवलं, स्वतःच्या मनात किती गोंधळ आहे, किती राग, किती भीती, किती अहंकार. त्या शांततेत त्याला उत्तर मिळालं. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शब्दांत नसतं, काही उत्तर शांततेत सापडतात. गावात परतल्यावर आरव बदलला. तो कमी बोलू लागला, जास्त ऐकू लागला. वाद कमी झाले, समज वाढली. लोक म्हणू लागले, आरव आता खूप शहाणा झाला आहे. आरव हसून म्हणायचा, मला हे मौनाने शिकवलं.